नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती सर्व शेतकरी बांधवांचे सर स्वागत. सर, तुमचं गाव, नाव आणि मोबाईल नंबर जरा शेतकरी बांधवांना सांगा.
माझं नाव समाधान श्रीमंत इंगळे, राहणार गोपाळपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9356818681.
तर तुम्ही JAIVICON राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची सर्व सेंद्रिय खते, औषधांचा वापर गेल्या 3-4 वर्षापासून शेतीसाठी करताय, तर तुम्हाला काय फरक जाणवतोय शेती करताना?
फरक चांगला जाणवतोय.
हां.
काळोखी आहे ऊसाला.
हां.
पानाची रुंदी पण ह्या म्हणजे 2 महिन्यात अशी पानाची रुंदी कुठल्याच ऊसात नाही आणखीन.
बर.
आणि हा प्लॉट 2 महिन्याचाच आहे.
बर, किती फुटवा वगैरे चांगला आहे?
फुटवे आता त्याला आता सध्या म्हणलं तर एक 10 ते 8 फुटवे निघलेले आहेत.
बर.
आणखीन पण फुटवे निघायला चालू आहेत.
तुमचा किती एकर ऊस आहे?
हा 2.5 एकर आहे.
हां, तर यापूर्वी तुम्ही शेतीसाठी काय काय JAIVICON राजलक्ष्मी ऑर्गॅनिकचं काय काय वापरलं होतं?
ह्याच्या अगोदर आम्ही काळा सोना एक वापरलेला होता.
हं.
परत फवारणीसाठी किसान शक्ती आणि आपलं झिंक म्हणून एक राजलक्ष्मीच आहे,
झिंक,
हां.
ते वापरलेलं होतं.
बर.
आणि परत त्याला दुसरी फवारणी आळवणी दुसरी ह्याची केली आम्ही, 1261ची केली.
ग्रोमोर.
हां, हे सेट ऑन 61 आणि काला सोना.
काळा सोना ह्याची आळवणी केली.
हां.
आणि दुसरी फवारणी आम्ही आत्ताच केलेली आहे त्याची.
हं.
त्याची केलेली आहे ते ग्रोमोहर आणि तुमचं हे
हां.
किसान शक्ती म्हणा.
हां.
किसान शक्ती, ह्या दोन ह्याची फवारणी केलेली आहे आम्ही.
बरं, तुम्हाला चांगला रिझल्ट आला. शेतकरी दुसऱ्या शेतकरी याच्यापूर्वी कुठल्या कुठल्या पिकासाठी तुम्ही हे औषधं आपल्या कंपनीची वापरली होती?
रिझल्ट चांगला आलेला आहे. आणि ह्यांची एक मी ह्याच्या अगोदर मिरचीसाठी पण वापरलेलं आहे.
हं.
आणि माझा चालूला प्लॉट बी आहे आणखीन एक, ते जवळजवळ 7 ते 8, 7 महिन्यात जवळजवळ 20 कांडे.